Good morning. तर हे बघा, मी इथे आली आहेत रोडला आणि रोडवरनं काही घरातल्या वस्तू आहेत ना त्या खरेदी करायच्या होत्या आणि इथे खूपच होलसेल दरामध्ये वस्तू भेटतात, म्हणून मी इथेच ह्या मार्केटमध्ये येत असते. आणि इथे अगदी दुकानदार पण आहेत ना, ते त्यांच्या दुकानामध्ये विकण्यासाठी वस्तू घेऊन जातात. आणि त्याच्यानंतर मी इथे आली आहेत काही फळं घेण्यासाठी, जशी आंबे, कारण माझ्या मुलांना आंबे जे आहेत ना ते खूप आवडतात, म्हणून मी इथे मस्त केशर आंबा घेतला आहे. आणि आता केशर आंबा थोडासा महाग झाला आहे, पहिले स्वस्त होता, आता महाग झाला आहे. तर हे बघा, इथे केळी पण आहेत, पण केळी थोडी खराब होती म्हणून मी आंबेच घेतले. इथे आंबे छान होते आणि मुलांना पण आवडतात. आणि त्याच्यानंतर इथे मुलांसाठी मी घेत आहेत खारी, कारण की काय होतं, सकाळी सकाळी मुलं खूप घाईघाईमध्ये जातात आणि मग थोडासा नाश्ता करेल असल्याला बरं असतं, म्हणजे चहा आणि खारी खाल्ली तर मग त्यांना पण बरं वाटतं. आणि नंतर टिफिन खाण्यासाठी थोडा वेळ होतो, त्याच्यामुळे सकाळी सकाळी मी त्यांच्यासाठी काही ना काही नाश्ता ठेवतच असते, जेणेकरून त्यांचा पण जो दिवस आहेत ना तो व्यवस्थित जावं आणि अभ्यास पण त्यांना करायला लागतो. तर मग पोटामध्ये भर जर असली त्यांच्यावाल्या तो तर व्यवस्थित अभ्यास करतील ते. तर हे बघा, आता सर्व वस्तू खरेदी करून आम्ही चालू आहोत घरी, कारण की आता माझ्या मुलीला पण स्कूलमधून घ्यायचं आहेत, तिचा पण वेळ झाला आहे. आणि हे बघा, घरी आल्यावरती आम्ही इथं जेवण करायला बसलो आहोत. आणि जेवण करण्यासाठी ना आता खूपच गरम होत आहे, बाहेर खूप जास्त ऊन आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे थोडंसं बाहेर बसलो आहोत. बाहेर म्हणजे आमच्या ओट्यावर, म्हणजे ओटा खूप छान आहेत आमचा, मस्त आहेत. तर ओट्यावर मस्त चटई अंथरून ओट्यावर जेवण करायला बसलो आहोत. आणि बाहेरचं काही दिसत नाही आहेत, कारण की इकडनं तिकडनं आम्ही नेट लावलेलं आहे, त्याच्यामुळे खाली लोकांना काही दिसत नाही आहेत. मस्त ओट्यावर आराम करतो, झोपतो, जेवण पण करतो. अगं म्हणजे जर घरामध्ये गरम होत असेल तर बाहेरच आम्ही बसत असतो जास्त करून. आणि आता तर खूपच गरम होत आहेत, कारण की पाऊस येण्याची शक्यता आहेत ना, तर खूपच गरम होत आहेत.
त्याला माहिती झालं डबल
तर हे बघा, मस्त इथं बटाट्याची भाजी, लोणचे आणि बटाट्याच्या भाजीमध्ये मस्त इथं मी शेव आणलेली होती, सॉरी फरसण आणलेलं होतं, तर फरसण टाकून आम्ही खात आहोत. तर हे बघा, आम्ही काय काय रोडवरून आणलं तुमच्यासोबत शेअर करत आहेत.
हे बघा मित्रांनो, मी आता रोडला गेली होती ना, तर रोडवरनं काय सामान आणलं आहे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघा, थोडंसं किराणाचं पण आहे आणि थोडंसं मुलांच्या खायचं पण आहे. तर मी काय काय आणलेलं आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते. तर हे बघा, ही आहे सोयाबीन आणि ही सोयाबीन जी आहेत ना, छोटी छोटी सोयाबीन आहे, अगदी आपल्या फुटाणा आहेत ना, फुटाणासारखी छोटी सोयाबीन आहे. तरीचा फायदा काय आहे, भाजीला अशी अख्खी जरी वापरली तरी चालते ती, म्हणजे. आणि आपण जी ती मोठी सोयाबीन आणतो ना, ती तुकड्यांमध्ये तोडून आपण ती यूज करतो भाजीला. तशी ही सोयाबीन आहेत ना, अशी सगटच यूज करतात, कारण की छोटी छोटी आहे त्याच्यामुळे, आणि खायला पण खूप छान लागते. अगदी ह्या सोयाबीनची तुम्ही सोयाबीन चिली पण करून बघा, खूपच छान लागते. आणि त्याच्यानंतर इथे ही आहे साखर, साखर नव्हती, मी साखर पण आणलेली आहे.
आणि हे आहेत म्हणजे बडीशोप, ही बडीशोप आहेत, जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी बडीशोप आणली आहेत मी इथे. त्याच्यानंतर हे बघा, हे त्याच्यानंतर हे बघा, हे आणलं आहे फरसण. म्हणजे मी ना ह्या डब्यामध्ये माझ्याकडे लाया आहेत, हे बघा. त्या दिवशी इथे दारावरती आल्या होत्या ना ह्या तांदळाच्या लाह्या विकायला, तर त्याच्यामध्ये मिक्स करणार आहेत, कारण की मुलं काय होतं दमून येतात स्कूलमधून किंवा स्कूलमध्ये जाण्यापूर्वी थोडंसं खाऊन जाते नाश्ता, त्यासाठी नाश्त्यासाठी मी त्यांना इथे ह्या लाया आणि फरसण एकत्र करणार आहेत. आणि हे बघा, ही आहेत खारी, ही 1 किलो खारी आहेत आणि ही आहेत अर्धा किलो, ही गोड आहेत आणि हे असे टोस आहेत. तर मुलांना सकाळी सकाळी लागतं नाश्त्यासाठी स्कूलमध्ये जाण्यापूर्वी. आणि इकडे आणलेले आहेत आंबे. म्हणजे आमचं कसं असतं, रोड एक चक्कर झाला ना रोडला तर आंबे घेऊनच येतो. आणि हे बघा, हे आहे मस्त आंबे, गोड गोड आंबे, केशर आंबा आहे हा. हे बघा, हे आंबे आहेत ना 2 किलो आम्ही आणले आहेत इथे खाण्यासाठी असे. आणि या लाया ज्या आहेत ना, तर मग मी त्यांनी इथे आमच्या दारावरती विकण्यासाठी आले होत्या, तर त्यांच्याकडनं घेतले आहेत. हे बघा, तर विकण्यासाठी ते ना घोटीवरून आणतात. तांदळाच्या लाह्या असतात किंवा गव्हाच्या पण असतात, तर मी ते तांदळाच्या घेतल्या आहेत. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हे फरसण. हे बघा, आपण अर्ध फरसण टाकूया. आणि हे बघा, अशी मस्तपैकी जी भेळ आहेत ना ती मुलांना रोजच्या खाण्यासाठी उपयोगी पडते.
उभा कर ना.
थोडे आता इतकं जे फरसण आहेत ना ते माझ्या आयुषला खायला ठेवते मी, आणि हे जे आहेत ना ते मिक्स करते मी. धर. आता ही जी भेळ आहेत ना अशी मस्तपैकी मी हाताने मिक्स करणार आहे. आणि आता आपण ह्या याला आहेत ना, आता पावसाळा आहे त्याच्यामुळे याच्यामध्ये सादळू नाही ह्याला या, त्याच्यामुळे मस्तपैकी याला एक प्लास्टिकचं कवर लावून वरतून जे झाकण आहे ना ते झाकणाने व्यवस्थित पॅक करणार आहे.
म्हणजे जे आतमध्ये जे लाह्या आहेत ना त्या साधारण नाहीत आणि मुलं जे आहेत ना रोज खातील. तर अजून पण मी एक दोन वस्तू आणलेल्या आहेत, त्या आहेत मिरच्या. तर तुम्हाला दाखवते. मला मिरची करायची आहे, तर मी तुम्हाला दाखवते मी कुठल्या कुठल्या प्रकारच्या 2-3 टाईपच्या मिरच्या आणल्या आहेत. तर माझ्याकडे आज ना हे बघा, माझ्या मागे गिरण आहेत माझ्याकडे, तुम्हाला माहीत आहे गिरण. तर आले आहे तिथे जो कस्टमर आहेत ना आमच्या इथे, कस्टमरचे खारका खोबरं दळण्यासाठी आले आहेत. ते बघा याच्यामध्ये आहेत खारीक आणि खोबरं अशा प्रकारे बारीक बारीक करून दिलेलं आहे. आणि आता मी ते पण दळणार आहे. आणि हे बघा इकडे आहेत हे भाजलेले गहू आहेत. तर अशा पद्धतीनं इथे येतं दळण्यासाठी गिरण आहेत म्हणून गहू, बाजरी, खारका, खोबरं भरपूर जे आहेत ना ते दळण्यासाठी येतात. तर आता मी हे दळणार आहे.
हे बघा, मी इथे मार्केटवरून मिरच्या पण आणल्या आहेत दळण्यासाठी. म्हणजे इथे ज्या आपल्या ज्या लवंगी मिरच्या आहेत ना त्या माझ्या मम्मीनं मला दिल्या होत्या मिरची करण्यासाठी. तर मग मी त्या होत्या आणि त्याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या ज्या दुसऱ्या पण मिरच्या आहेत ना त्या पण घेऊन आल्या आहेत. म्हणजे अगदी बेडगी, कश्मीरी, लवंगी किंवा मग चपटी, भरपूर त्याच्यामध्ये नावं आहेत. तर ह्या सगळ्या ज्या मिरच्या आहेत ना म्हणजे त्या कशा असतात, काही तरीच्या, काही मिरचीला घट्टपणा यावा ह्यासाठी, किंवा 1-2 प्रकारच्या ज्या वेगळ्या वेगळ्या मिरच्या आहेत ना कलर यावा ह्यासाठी. तर अशा ज्या मिरच्या आहेत ना मी इथे आणल्या आहेत. आणि आता त्या आणल्याबरोबर लगेच मी वाळू घातल्या आहेत. आणि मिरची दळण्यासाठी लागणारे धने, जिरे, खसखस, थोडीशी 1-2 हळकुंड, कारण हळद जास्त नाही टाकत त्याच्यामध्ये, कारण की मग तो हळदीसारखा थोडासा कलर होतो. आणि जे पण जे सामान आहेत ना साहित्य थोडं थोडं मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हो मित्रांनो, तुम्ही बोलशाल की आत्ता पावसाळा आला आहे आणि मिरची दळत आहेत, पण मग तुम्हाला माहीत आहेत की माझ्या सासऱ्यांचं आता मागेच वर्षश्राद्ध झालेलं, तर त्याच्यामुळे मग मी थोड्याशा उशिरात मिरची दळत आहेत. पण मग आता मस्त आज कडक ऊन होतं म्हणून ह्या बाहेर वाळू घातल्या आणि आता 1-2 दिवस बघेल कडक मस्त वाळून देईल आणि नंतर मग दळण्यासाठी नेणार आहेत.
मग आता हे खारका खोबरं जे आहेत ना ते मी गिरणीमध्ये दळणार आहेत. तर गिरणीसाठी रोजचं आपण काय करतो, इकडनं आपलं धान्य टाकतो, तर खारका खोबरं दळत असताना त्यातनं म्हणजे ते तिथे आहेत ना एक असा एक हे आहेत, गट्टा बोलतात त्याला, आपण इथे टाकूयात, कारण की तिथून आपल्याला काही वापर करायचा नाही आहे. तर आपल्याला या भांड्याचा वापर करायचा आहे. या भांड्यामधून आपण जे खारीक खोबरं आहे ते टाकणार आहोत. आणि ते बघा आता इथे मी याच्यामध्ये लावली आहे 8 नंबरची चाळणी. म्हणजे 8 नंबरची चाळण जर लावली ना तर अगदी व्यवस्थित खारका खोबरं दळलं जातं आणि खूपच बारीक दळलं जातं. तर चला तर आता आपण दळून घेऊया. तर आता हे साधारण 2 किलो असेल तर इतकं दळूयात. आणि त्याच्यासोबत आपल्याकडे आहेत गहू पण आहेत. आता हे गहू आपण नंतर दळूयात. हे बघा गहू पण मस्त असे भाजलेले गहू इथे, हे गहू पण आता आपण नंतर दळूयात. पहिले आता खारका खोबरा दळून घेते मी. आणि आता हे जे भांडं आहेत ना हे कुठे लावायचं, हे बघा की हे समोरचं जे आहेत ना हे समोरचं काढून घेऊयात आणि ह्या ठिकाणी आपण हे भांडं पॅक करूयात. हे बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये हे जे भांडं असतात ना हे पॅक करायचं आहे, पॅक केलं आहे. आणि आता आपण या भांड्यामध्ये जे खारका खोबरं आहेत ना ते टाकून घेऊयात. त्यापूर्वी मी आता गिरण चालू करत आहे ते. हे बघा आता मी जे माझ्याकडे खारका खोबरं आले होते ना ते खारका खोबरं पण दळलेत. त्याच्यानंतर ज्या मिरच्या पण आहेत ना मला मिरची करायची आहेत, लाल मिरची, तर ज्या मिरच्या पण आहेत ना त्या पण मस्त वाळू घातल्या. थोडं आहे आज ऊन होतं आणि अगदी इतकं तिथं गरम झालं होतं, म्हणजे आज सकाळपासून इतकं गरम होतं, इतकं गरम होतं, झाडाचं पान देखील हलत नव्हतं, इतकं गरम होत होतं. पण मग हे बघा आता मस्त अशी हवा आली आहे आणि मी मस्त इथे, मला घरामध्ये बसवतच नव्हतं, मग म्हणून म्हटलं चला मस्त हवेमध्ये झाडाखाली जाऊन बसूयात. आणि हे बघा मी इथे बसलेली आहेत ना, इथे मस्त विहीर आहेत माझ्या बाजूला आणि इथं मोठं असं चिंचेचं झाड आहेत आणि त्याच्या खाली मी माझ्या बकऱ्यांना पण बांधत असते. जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना माहीत आहे. आणि मग त्याच्यामुळे म्हटलं चला मस्त आपण हवेत बसूयात. तर मग खुर्ची घेऊन इथे मस्त हवेत बसलेली आहेत, कारण की घरामध्ये खरंच बसवत नव्हतं, खूपच गरम झालेलं होतं आणि इतकं सगळं काम केलं. नंतर माझे मिस्टर पण ड्युटीवर गेले, मुलं पण आले घरी, मुलांनी पण जेवण वगैरे केलं, जे आंबे आणले होते आंबे खाल्ली, भेळ खाल्ली आणि त्याच्यानंतर ते गेले आहेत क्लासला. तर म्हटलं थोडा वेळ आराम करूयात आणि नंतर मग गायींची कुटी पण करायची आहेत मला. आणि हे बघा आता मस्त हवा सुटली आहेत, तर म्हणजे असं वाटलं की इतकं गरम होत आहेत ना, आता खूप जोराचा पाऊस येणार की काय, पण मग पाऊस काही आला नाही आहेत, हवा सुटली आहेत, गारवा सुटला आहे हवेमध्ये, म्हणजे बहुतेक पाऊस बाहेर कुठेतरी पडला असेल दुसऱ्या भागामध्ये, त्याच्यामुळे इकडे हवा सुटली आहे. आणि बकऱ्या पण आहेत ना माझ्या इथे, बकऱ्या पण आहेत ह्या साईडला, तर बकऱ्या पण खूपच गागत होत्या, म्हणून बकऱ्यांना पण मी जे चिंचेची जे फांद्या आहेत ना त्या फांद्या तोडून टाकल्या आहेत. आणि हे बघा इकडे
मी तुमच्याशी बोलत आहेत ना, तर माझे जे बकरा आहेत छोटे छोटे ते पण इथे येऊन मला चाटत आहेत. तुम्हाला बघायचं असेल दाखवते, हे बघा. आणि हे बघा माझ्या मागे बघा कोंबड्या पण बघा बघा कशा चरत आहेत मस्त. आणि हे चिंचेचं झाडं आहेत ना इथे विहिरीजवळ, इथे खूप म्हणजे असं खूप शांत असं गारवा आहे, खूप शांतता पण आहेत. आणि खूप ही जी प्लेस आहेत ना इथली खूप गार आहे, त्याच्यामुळे इथे अक्षरशः ज्या कोंबड्या आहेत किंवा माझ्या बकऱ्या आहेत त्या सर्व इथेच राहतात. आणि मग केव्हा केव्हा आम्ही पण गावामध्ये येऊन असे बसत असतो इथे, खूपच छान वाटतं इथे. आणि हे बघा इकडे बघा, हे माझे बकरं पण बघा, ज्या बकऱ्या आहेत त्या पण कशा मस्त चरत आहेत. आणि खूपच जास्त आता हवा सुटली आहे, मस्त हवा सुटली आहे ते बघा. माझी जी पाट आहेत ना, ही पाट आहेत ना, ह्या पाठीला एकच हा झालेला होता, दूध पिऊन अगदी मोठा झाला आहे मस्त, तो पण मस्त खात आहे तिथे झाडाचे पाने. आणि हे बघा इकडे बघा, ही माझी आहे दुसरी शेळी बघा ही. आणि तिचे वाले आहेत ना किती आहेत, 3 बकरं झाली आहे बाई हे तिघ जण बघा. याच्यामध्ये 2 पाठी आहेत आणि एक जे आहेत ना ते बोकड आहेत. हे बघा अशा पद्धतीने. वाजले आहेत 4. मला ह्या पावसाचं काही खरं वाटत नाहीये, म्हणजे तो अचानक केव्हा येईल सांगता येत नाही. त्याच्यामुळे आता गोठ्यामध्ये जाऊन पहिले कुटी करून घेते, कारण की कुटीचं जर काम झालं ना पहिले कुटी करायचं तर मग चारा काही नंतर टाकता येतो, नंतर दूध पण काढता येतं. पण मग मेन असतं कुटी करणं, कारण की लाईट जर गेली तर मग झालंच. मग काही जो अख्खा चारा जो आहे ना तो काही काही खात नाहीत, कारण त्यांना सवय पडलेली आहे बारीक कट केलेला चारा खायची, तर त्याच्यामुळे ते काही जो अख्खा चारा खात नाहीत, मग त्याच्यामुळे कुटी करावी लागते. मग आता मी 4 वाजले आहेत, मी आता कुटी करून घेणार आहे, कारण की वारा आता खूपच सुटला आहे, बहुतेक पाऊस येऊ पण शकतो किंवा नाही पण येऊ शकत. पण मग जर असं वारं जर असलं तर मग काय होतं, आमच्या इकडे लाईट जी आहेत ना ती बंद करून ठेवतात, मग त्याच्यामुळे कुटी करायची राहून जाते. म्हणून आता मी कुटी करणार आहेत. आणि संध्याकाळी काही नाही, आता कुटी केली, गाईंपुढं 2-3 टप मस्तपैकी टाकून द्यायचे, मस्त आरामात खातात त्या. आणि नंतर परत एक 5-5:30 वाजले की मग दूध काढायचे. दूध काढण्यासाठी मशीन आहेत, पटपट पटपट सगळ्यांचे दूध काढून होतात. आणि दूध काढून झालं की मस्तपैकी आराम करायचा, घरामध्ये यायचं, चहा प्यायचा, त्याच्यानंतर जेवण करायचं आणि मुलांसोबत मुलांचा अभ्यास पण घ्यायचा. तर खूपच फ्री असं वाटतं, खूपच छान वाटतं. आणि दुसरं एक आहेत, म्हणजे माझं काम दुसरं एक आहेत मला की दिवसभर काय असतं, आराम पण होतो माझा आणि मला काम केल्याचं समाधान पण भेटतं. म्हणजे असं वाटतं की मी आज म्हणजे रोजचे एक तुम्हाला मी इतकं सांगू नाही शकत, पण रोजचे पैसे कमवल्याचं मला एक समाधान असतं. म्हणजे दुधाचे पैसे येतात ना, मग असं वाटतं ठीक आहे, दिवसभर आराम भले का करणं होईना, सकाळ संध्याकाळ थोडं थोडं काम असतं, दिवसभर आराम असतो, पण मग आपण घरी बसून एक पैसे कमवतो याचं समाधान मला सगळ्यात जास्त वाटतं. तर ठीक आहे, आता खूप गप्पा झाल्यात, कारण की आता पाऊस यायचा भरोसा नाही आहेत. त्याच्या पहिले मी ज्या मिरच्या आहेत ना वाळू घातलेल्या, त्या मिरच्या मस्तपैकी भरून ठेवणार आहेत, कारण की उद्या मला जायचं आहे मिरची दळण्यासाठी. तर सगळ्या मिरच्या ज्या आहेत ना सगळ्या एकत्र करून व्यवस्थित भरून ठेवणार आहेत. आणि हो मित्रांनो, मी मिरची कशा पद्धतीनं दळते किंवा मी मिरचीला दळायच्या पहिले त्याची काय काय प्रोसेस करते हे तुम्हाला बघायचं असेल तर उद्याचा व्हिडिओ बघा. मी उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे की मिरची मी कशा पद्धतीनं दळते किंवा त्याच्यामध्ये काय काय टाकते किंवा दळण्यापूर्वीची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीनं करते. तर व्हिडिओ बघत राहा माझे आणि माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि तुमच्या काही कमेंट पण असेल, तुमचे काही प्रश्न पण असेल तर मला विचारू शकता. तर ठीक आहे. आणि हो मित्रांनो, तुम्हाला मी दाखवायचं एक विसरली, ते म्हणजे मगाशी मी जे कस्टमरचं खारीक खोबरं जे दळलं ते कशा पद्धतीनं दळलं किंवा कशा पद्धतीनं बारीक केलं, तर चला मग आपण बघूयात. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीनं अगदी मस्त ते बारीक झालं आहे ते. तर ठीक आहे, चला दाखवूयात.
तर हे बघा मित्रांनो, हे आहे खारीक खोबऱ्याची पावडर. मी आता जी बनवली ती तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, मस्त अशी बारीक पावडर झाली आहे. हे बघा, एवढी खारीक खोबऱ्याची पावडर आहे. आणि आता आपण ह्या पिशवीमध्ये ना हे जे गहू पण देतात ना दळाला, आमच्या इकडे म्हणजे खायचं करायचं असेल ना तर गहू पण घेतात थोडेसे, एक पावशेर किंवा अर्धा किलो. तर मग ते पण मी इथे थोडे बारीक केले आहेत. आणि हे जे गहू आहेत ना हे आपण जेव्हा दळतो ना, म्हणजे गिरणीत जेव्हा दळण करतो त्याचं, तर खूप असे बारीक न दळता थोडेसे थोडे जाडसर किंवा आपण जसा रवा असतो ना आपला जाड रवा, तसं जाड रव्यासारखे दळतात, जास्त बारीक पण नाही करत. हे बघा.
आता हे सर्व आहेत खारी खोबरं आहे 2 किलो आणि हे जे पीठ आहे हे आहे अर्धा किलो, म्हणजे सगळं हे झालं आहे 2.5 किलो. तर मी इतक्या 2.5 किलोचे त्यांच्याकडनं घेणार आहेत 70 रुपये, कारण की जे खारी खोबरं जे आहेत ना त्याचा भाव जो आहे 30 रुपये किलो मी घेते. तर 2 किलो असल्यामुळे मी त्याचे 60 रुपये घेणार आहेत आणि ह्या जे गहू आहेत ना भाजलेले त्याचे 10 रुपये घेणार आहेत. अशा पद्धतीनं मी त्यांच्याकडनं 30 रुपये घेणार आहे या दळणाचे. आता
दळण दळण्यासाठी ना अजून 1-2 गव्हाची आणि बाजरीची पण दळण आलेली आहेत, पण मग आता ती दळणं मी करणार आहे संध्याकाळी, कारण आता खूपच मी कंटाळले आहेत, खूपच सकाळपासून खूपच थकवा झाला, थोडा पण आराम नाही मला भेटलेला. आणि आता गायींचं करायचं आहे, त्याच्यामुळे मी आता हे जे बाकीचे दळण आहेत ना ते संध्याकाळी करणार आहेत. तर संध्याकाळच्या वेळेस काय असतं, संध्याकाळच्या वेळेस दळणं टाकून द्यायची आणि स्वयंपाक पण होतो आणि मग थोडाफार मग TV बघणं पण होतं, मोबाईल बघणं पण होतं. तर मग संध्याकाळी मस्त मी दळणं करणार आहेत.
आणि आता हे बघा इथे बाहेर वाळू घातलेल्या ज्या मिरच्या पण आहेत ना त्या पण मी आता काढून घेत आहेत, कारण की परत मग त्यांना जर हवा लागली ना परत मग त्या सादळून जातील, कारण की आता ऊन जे आहेत ना ते कमी झालं आहेत. आणि बघू आपण उद्या जर ऊन असेल तर मी ह्या मिरच्या ज्या आहेत ना त्या दळण्यासाठी नेणार आहे गिरणीमध्ये. तर मिरचीचं काय, माझ्या गिरणीमध्ये मिरची, मसाला, वडे, पापडाचं सगळं काही दळतं, म्हणजे मिक्स बारीक करते माझी गिरण. पण मिरचीचं कसं असतं ना, मिरच्यांचा खूपच ठसका होईल, घरात छोटे मुलं पण आहेत माझे आणि मग गिरण पण खराब होईल, त्याच्यामुळे मी बाहेरून दळून आणते. पण बाहेरून पण दळून नाही आणत, म्हणजे जे कांडप आहेत ना ज्याने ठेचतात मिरच्यां ते, तर ठेचून मी त्याची पावडर करून आणत असते, कारण त्याने काय होतं मिरचीची जी चव आहेत ना ती चव जात नाही आणि कलर पण जात नाही. अगदी व्यवस्थित मिरचीची आहेत ना भाजीसाठी, भाजी पण चविष्ट लागते.
आणि हे बघा आता मी आली आहे गोठ्यामध्ये आणि गोठ्यामध्ये गायींच्या पाण्याची जी गव्हाण होती ना भरलेली, हे बघा इथे पाण्याने जी गव्हाण भरलेली होती ना ती गव्हाण मी आता खाली करत आहे, म्हणजे त्याच्यामधलं जे पाणी आहेत ना ते काढून देत आहेत. हे बघा तुम्हाला दिसत आहे इथे आता हे पाणी काढून देत आहेत. आणि हे पाणी काढून दिल्याच्यानंतर मी आता याच्यामध्ये चारा पण टाकणार आहे. आता मुरघास बनवलेला आहे, हे बघा इकडे मुरघास आहे, तर आता मुरघास टाकणार आहेत आणि नंतर चाऱ्याची कुटी करून कुटी पण टाकणार आहेत. आणि माझं जे काम आहेत ना संध्याकाळपर्यंत असंच चालू राहील, मग त्या कामामध्ये मला व्हिडिओ काढायला काही वेळ भेटणार नाही. तर ठीक आहे, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आणि हो, तुम्हाला माझे जर गायींचे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व जे व्हिडिओ आहेत ना ते दिसेल आणि गायींचे अगदी त्याच्यामध्ये गायींची पण व्हिडिओ तुम्हाला दिसेल. तर ठीकच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.